हाय तुला कामाची घाई बाई, कामाची घाई बाई, कामाची घाई. घरात हाय तुला कामाची घाई बाई, कामाची घाई बाई, कामाची घाई. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. आणि भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. अगं भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. घरात आहे कुटुंब सार, घरात आहे कुटुंब सार, मोहमायाच हाय हे जाळ, मोहमायाच हाय हे. या जाळ्यात फसलो की मार्गच नाही बाई, मार्गच नाही. आणि भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. टाळ मृदुंगाचा आवाज आई, भजनाचा नाद जरा कानात घेई. टाळ मृदुंगाचा आवाज आई, भजनाचा नाद जरा कानात घेई. भजनाचा नाद जरा कानात घेई. गुरुशिवाय तुला मार्गच नाही बाई, मार्गच नाही. गुरुशिवाय तुला मार्गच नाही बाई, मार्गच नाही. मार्गच नाही बाई, मार्गच नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. ला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. भजनाला याय वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. संतांच्या संगतीत आनंद छान, संतांच्या संगतीत आनंद छान. भजनाच्या आनंदाचा वेगळाच व्या, भजनाचा आनंद वेगळाच बाई, भजनाचा आनंद वेगळाच बाई. शेगावच्या वाऱ्या तू कर पायी पायी, शेगावच्या वाऱ्या तू कर पायी पायी. भजनाला यायला वेळ तुला नाही, भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. घरात आहे कामाची घाई, भजनाला यायला वेळ तुला नाही. घरात आहे कामाची घाई, भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. संतांच्या संगतीत राहू गशान, संतांच्या संगतीत राहू गशान. संतांच्या संग दर्शन फार, संतांच्या संग दर्शन फार. सत्संगात दुःख तुला येणार नाही, सत्संगात दुःख तुला येणार नाही. सत्संगात दुःख तुला येणार नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. भजनाला यायला वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही. घरात आहे कामाची घाई, भजनात यायला वेळ तुला नाही, वेळ तुला नाही बाई, वेळ तुला नाही.